सोलापूर शहरातील घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे तपास पथक प्रयत्नशील होते. नमूद पथकाने दिवसा घरफोडी चोरी करणारा परजिल्ह्यातील रेकॉर्डवरील आरोपी नामे सॅमसन रुबेन डॅनियल, वय सव्वीस, राहणार डॅनियल हाऊस, रूम नंबर पाच, बेतुरकरपाडा, क्वालिटी कंपनीजवळ, कल्याण वेस्ट, कल्याण, ठाणे यास दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक केली. नमूद आरोपीकडे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील आणि त्यांच्या तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीकडून काही गुन्हे उघडकीस आले असून नमूदप्रमाणे मालमत्ता हस्तगत करण्यात आली आहे. सदर बाजार पोलीस स्टेशन येथे रजिस्टर गुन्हा भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी प्रमाणे सदुसष्ट पूर्णांक त्रेसष्ट ग्रॅमचे सोने आणि रेडमी मोबाईल, तर सदर बाजार पोलीस स्टेशन येथेच रजिस्टर गुन्हा भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे चोपन्न आणि तीनशे ऐंशी प्रमाणे दहा पूर्णांक पाच ग्रॅमचे सोने आणि चौतीस ग्रॅम चांदी असा एकूण एक लाख त्र्याण्णव हजार तीनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपी हा दिवसा घरफोडी चोरी करणारा सराईत गुन्हेगार असून तो ठाणे येथे राहणारा आहे. त्याच्याविरुद्ध सोलापूर शहर तसेच महाराष्ट्र राज्यातील ठाणे, रत्नागिरी, सांगली, जळगाव, गुजरात, मध्य प्रदेश राज्यात देखील दिवसा घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, निलोफर तांबोळी, गणेश शिंदे, चालक सतीश काटे, फरदीन शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.